या जेजुरीला झाला बाई सारा गलबला, जेजुरीला झाला बाई सारा गलबला, अन दोन बायकाचा पती मल्हारी झाला, दोन बायकाचा पती मल्हारी झाला. या जेजुरीला झाला बाई सारा गलबला, या जेजुरीला झाला बाई सारा गलबला, अन दोन बायकाचा पती मल्हारी झाला, दोन बायकाचा पती मल्हारी झाला. हो हो हो. अहो धनगराची बानू घेऊन देव आला जेजुरी, ही धनगराची बानू घेऊन देव आला जेजुरी, पण म्हाळसा देवी चढू देत नव्हती देवाला पायरी, पण बानूसाठी देवान बाई वाडा बांधिला, या बानूसाठी देवान बाई वाडा बांधिला, अन दोन बायकाचा पती मल्हारी झाला, दोन बायकाचा पती मल्हारी झाला. या जेजुरीत झाला बाई सारा गलबला, या जेजुरीत झाला बाई सारा गलबला, अन दोन बायकाचा पती मल्हारी झाला, दोन बायकाचा पती मल्हारी झाला. हो हो हो. अहो म्हाळसा देवी रोज सांगे देवाला गाऱ्हाण, म्हाळसा देवी रोज सांगे देवाला गाऱ्हाण, म्हणे शेळ्या मेंढ्यानं केली जेजुरी हो घाण, म्हणे शेळ्या मेंढ्यानं केली जेजुरी हो घाण. आणि देव बानूसाठी नोकर झाला, देव बानूसाठी नोकर झाला, आणि दोन बायकाचा पती मल्हारी झाला, दोन बायकाचा पती मल्हारी झाला. या जेजुरीत झाला बाई सारा गलबला, या जेजुरीत झाला बाई सारा गलबला, दोन बायकाचा पती मल्हारी झाला, दोन बायकाचा पती मल्हारी झाला. हो हो हो. अहो ही बानू म्हणे मी देवाची लाडकी, बानूबाई म्हणे मी देवाची लाडकी, आणि म्हाळसा देवी म्हणे मी देवाची पार्वती. म्हाळसा देवी म्हणे मी देवाची पार्वती आणि देव माझा शिव खंडोबा या जेजुरी गडावर शोभला. देव माझा शिव खंडोबा जेजुरी गडावर शोभला. दोन बायकाचा पती मल्हारी झाला. दोन बायकाचा पती मल्हारी झाला. या जेजुरीत झाला बाई सारा गलबला. या जेजुरीत झाला बाई सारा गलबला. दोन बायकाचा पती मल्हारी झाला. दोन बायकाचा पती मल्हारी झाला.